Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
मी सुहास बाबरांना जाहीर पाठिंबा नसून जाहीर निमंत्रण दिलं. तुम्ही सगळ्यांनी माझं काही वक्तव्य दाखवलं. हा कार्यक्रम प्रेसचा नव्हता, हा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम होता आणि जाहीर कार्यक्रमात मी तेच सांगितलं. पुन्हा एकदा रेकॉर्डेड भाषण आहे, तुम्ही वाचून बघा. त्यांना मी शुभेच्छा दिल्या की तुमच्या वडिलांनंतर तुम्हालाही लोकांचं प्रेम मिळावं, तुम्ही आमच्याकडून येणारी विधानसभा लढावी. ज्या अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतलेल्या आहेत. अडचणी म्हणजे हित आमच्या आघाडीत येण्याबद्दल जे काय अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतल्या आहेत. तुम्हाला हित येण्यापासून तुमच्या पक्षाचे कुणीतरी विरोध दर्शवतात, मात्र मी तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. तुम्ही आम्हाला ज्या लोकांनी प्रेम दिले त्या लोकांना परत प्रेम द्यायचं आम्हाला कळते आणि म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही ठामपणे हा महाविकास आघाडीकडे येऊन लढायचा निर्णय लवकर घ्या.
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
नुकतेच 18व्या लोकसभेचे पावसाळी अधिवेशन व बजेट अधिवेशन पार पडलं. 3 आठवड्याचं हे अधिवेशन होतं. ह्यात प्रामुख्याने आपल्या देशाचं अंदाजपत्रक म्हणजे बजेट, अर्थसंकल्प हे मांडण्यात आलं, त्याच्यावर प्रदीर्घ काळ चर्चा झाली. फायनान्स बिल मांडण्यात आलं, म्हणजे कर प्रणाली जे आपण म्हणतो कर विधेयक, ते पारित करण्यात आलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या मंत्रालयापैकी 4 मंत्रालयांचे डिमांड फॉर ग्रांट्स म्हणजे मागणी प्रस्ताव ह्याच्यावर चर्चा झाली. वेगवेगळे विधेयक, त्यात प्रामुख्याने एअरक्राफ्ट बिल हे ह्या अधिवेशनात पास करण्यात आलं. असे 3 आठवड्याच्या ह्या अधिवेशनात वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर एक आक्रमकता दाखवून विरोधी बाकावर बसून सरकारला धारेवर धरण्याचं यशस्वी काम ते विरोधकांनी केलं आणि त्यात सिंहाचा वाटा मला देता आला, याचा मला अभिमान आहे. लोकसभेत उपस्थित केलेल्या काही मुद्द्यांमुळे सांगली लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न काही अंशी मार्गी लागताना दिसतात, त्यात यश आलं. प्रामुख्यानं रेल्वेच्या काही आम्ही मागण्या केलेल्या, त्यातल्या एका त्या मागणीपैकी एक मागणीचा सर्वे म्हणजे रेल्वे मिरज फलटण लाईनचा सर्वे सुरू झालेला आहे. लवकरच कराड पंढरपूर लाईनचा सुद्धा सर्वे सुरू होईल. त्याचबरोबरीनं विमानतळाचा विषय मांडला. विमानतळाच्या विषयात सुद्धा काही दिवसातच केंद्रीय पथक सांगलीत दाखल होऊन त्या विमानतळाची नेमकी आत्ताची परिस्थिती आणि पुढे काय काय लागणार आहे ह्याच्यावर अभ्यास करून निर्णय घेतला जाईल. पूर्वी विमानतळ लहान असायचे कारण विमानाची साईज आणि त्याचं रनवे टेकऑफला लागणारा रनवेची लांबी कमी असायची. त्या ठिकाणी जवळजवळ 1 किलोमीटरच्या आसपास रनवेची उपलब्धता आहे. मोठे विमान उतरायचे असेल तर 2-1 किलोमीटरचा रनवे लागतो. तिथं ती उपलब्ध आहे का, जागा मिळेल का, ह्याची सर्वेक्षण चाचणी लवकरच केली जाईल. त्याबरोबरीनं सामान्य लोकांचे मुद्दे हे बजेटमध्ये आणि फायनान्स बिलमध्ये मांडायचं मला अधिकार असल्यामुळे मी तो अधिकार वापरून संधी मिळाली, संधी वापर केला. खूप प्रश्न मांडले. महाराष्ट्रावर होणारा अन्याय, खास करून सांगलीवर होणाऱ्या अन्यायाबद्दल मी बोललो. सामान्य जनतेला जो लागणारा कर आहे त्यात जी सवलत दिली गेली, कर कमी केला गेला, लॉंग टर्म कॅपिटल टॅक्स 20% 12.5% केला गेला, पण इंडेक्सेशन बेनिफिट त्यातनं काढला गेला. याच्यावर मी भीक नको पण कुत्रा हवं हा मुद्दा मांडला. हा इलाज हा औषध हा इलाज ह्याच्यापेक्षा जालिम आहे रोगापेक्षा, असा मी उल्लेख तिथे केला होता. माझ्या म्हणण्यानंतर काही इतर खासदारांनी सुद्धा मुद्दा मांडला. मी एक अमेंडमेंट बिल त्या विधेयकाला आणलेलं की हा इंडेक्सेशन बिल माघार घ्यावा. ह्या माझ्या अमेंडमेंटवर लोकसभेत मतदान झालं. भाजपची संख्या जास्त असल्यामुळे आवाजी मतदानाने तो माझा विधेयक त्यांनी फेटाळला. मात्र माझ्यासारखाच अमेंडमेंट ह्या विधेयकावर स्वतः निर्मला सीतारामन यांनी आणला आणि हा इंडेक्सेशनचा मुद्दा त्यांनी काढून घेतला. माझ्या आणि त्यांच्या अमेंडमेंट एवढाच फरक आहे की मी कायमचं इंडेक्सेशनचं बेनिफिट राहू दे असा आग्रह केला होता. त्यांनी मात्र 2024 पर्यंत खरेदी केलेल्या प्रॉपर्टीवर हा इंडेक्सेशनचा बेनिफिट राहणार आणि पुढे राहणार नाही असा बदल केला. पुढच्या सत्रात आम्ही त्याच्यावर सुद्धा निश्चित आवाज उठवू. ह्या पलीकडे जे सहभाग लोकसभेत घ्यायचा असतो, जे प्रश्न विचारायचे असतात, मतदारसंघाचे प्रश्न विचारायचे असतात, त्यात मी खूप मोठी आघाडी घेतली. चर्चेच्या बाबतीत मी 11 चर्चेत लोकसभेत भाग घेतला. माजी खासदारांनी 10 वर्षात जेवढे चर्चेत भाग घेतला नाही त्याच्याहून जास्त चर्चेत एका अधिवेशनात मी भाग घेतला. लोकांचे प्रश्न लोकांपर्यंत पोहोचून आभार दौऱ्याच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून मी त्यांच्याकडे पोहोचून समजून घेतले असल्यामुळे मला हे मांडता आले. हेच सातत्य मी पुढे ठेवणार आहे, लोकांपर्यंत पोहोचणार आहे, लोकांना भेटणार आहे, लोकांचे प्रश्न घेऊन लोकसभेत मांडणार आहे आणि त्याला लवकरच कामाला मार्गी लावण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
काँग्रेससोबतच.
ठामपणे मी परत एकदा सांगतो, ठामपणे विशाल पाटील महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली, माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही महाविकास आघाडी विधानसभेला सामोरे जाणार आहे. इतर मित्रपक्षांना सोबत घेऊन ही विधानसभेची लढाई लढून 200हून अधिक विधानसभेचे आमदार ह्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्नशील असणार आहे. ह्या ठिकाणी पुन्हा पुरोगामी विचाराची सरकारचे सरकार ह्या ठिकाणी यावं ह्यासाठी जे काय करावं लागते ते मी करणार आहे. आणि त्यातला प्रामुख्याचा भाग हाच आहे की ज्या ठिकाणी आपल्याकडे सक्षम उमेदवार नाही त्या ठिकाणी समोरचा सक्षम उमेदवार जो आपल्या पुरोगामी विचाराला मानणाऱ्यांपैकी असेल अशाला आपल्याकडे घेऊन त्याला ताकद देऊन त्याला उभं करून भाजपला सत्तेतनं घालवण्यासाठी माझंही लहान का असणं सहकार्य असलं पाहिजे.
म्हणजे सुहास बाबरांना तुम्ही जो जाहीर पाठिंबा दिलेला आहे तो त्याला काय?
मी सुहास बाबरांना जाहीर पाठिंबा नसून जाहीर निमंत्रण दिलं. तुम्ही सगळ्यांनी माझं काही वक्तव्य दाखवलं. हा कार्यक्रम प्रेसचा नव्हता, हा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम होता आणि जाहीर कार्यक्रमात मी तेच सांगितलं. पुन्हा एकदा रेकॉर्डेड भाषण आहे, तुम्ही वाचून बघा. त्यांना मी शुभेच्छा दिल्या की तुमच्या वडिलांनंतर तुम्हालाही लोकांचं प्रेम मिळावं, तुम्ही आमच्याकडून येणारी विधानसभा लढावी. ज्या अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतलेल्या आहेत. अडचणी म्हणजे हिथं आमच्या आघाडीत येण्याबद्दल जे काय अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतल्या आहेत. तुम्हाला हिथं येण्यापासून तुमच्या पक्षाचे कुणीतरी विरोध दर्शवतात, मात्र मी तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. तुम्ही आम्हाला ज्या लोकांनी प्रेम दिले त्या लोकांना परत प्रेम द्यायचं आम्हाला कळते आणि म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही ठामपणे हा महाविकास आघाडीकडे येऊन लढायचा निर्णय लवकर घ्या. हा स्पष्ट भाषण आहे, त्याचा तुम्ही काही लोकांनी वेगळा अर्थ समजून घेतला. कदाचित आमच्या काही मित्रपक्षांच्या लोकांना स्वतःचं महत्त्व वाढवून घेण्यासाठी किंवा प्रसिद्धी आपला चेहरा येण्यासाठी काहीतरी बोलावं लागलं तर पुढच्या वेळी त्यांना विनंती आहे, आघाडी धर्म म्हणजे हे सुद्धा आहे, कोणी काहीतरी बोललेलं असताना त्याचा नेमका काय अर्थ आहे हे बोललेल्याला विचारावा आणि तो कळल्यावरच त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी. पण काही लोकांना टीव्हीवर यायची खूप घाई असते आणि त्यामुळे कोण बोललं असेल ते आपण दुर्लक्ष करूया. जे समजूतदार लोक आहेत आघाडीच्या तिन्ही पक्षांचे, त्यांना हा विषय कळलेला आहे. माझी जबाबदारी आहे चांगले लोक महाविकास आघाडीकडे आणावेत. लोकसभेला सुद्धा तोच प्रयत्न केला गेला. निलेश लंके साहेब हे महायुतीत गेले होते, अजितदादांच्या पक्षात त्यांनी बरोबर राहिले होते, त्यांना आपण आमच्याकडे घेऊन महाविकास आघाडीतनं खासदार केलं.
बजरंगआप्पा सोनवणे पण तिथे गेले होते, त्यांना आमच्याकडे घेऊन आम्ही त्यांना लोकसभेचं खासदार केलं. धैर्यशील मोहिते पाटील तर भाजपमध्ये गेले होते, त्यांना भाजपातनं घेऊन आमच्या विचाराचे असल्यामुळे, मूळ वसंतदादांच्या विचाराचे असल्यामुळे त्यांना आम्ही खासदार केलं. चांगला उमेदवार असेल, चांगला विचाराचा असेल, पुरोगामी दृष्टिकोन त्याच्यात असेल तर त्याला इथं आणणं आणि निवडून देणं ही आमची जबाबदारी आहे. त्यात आम्ही सातत्याने प्रयत्न करत असू. जर मित्रपक्षांच्या काही लोकांना ते मान्य नसेल तर ते प्रयत्न मी थांबवायला तयार आहे. मात्र मी माझ्या विचाराशी ठाम आहे. अपक्ष निवडून येऊन सुद्धा मी सत्तेकडे न जाता मी माझ्या विचाराशी ठाम राहिलेलो आहे आणि खूप बोलणाऱ्या काही लोकांपेक्षा जास्त आक्रमकपणे मी ह्या सरकारवर लोकसभेत माझे मुद्दे प्रखरपणे मांडलेले आहेत. त्या माझ्या एक निष्ठेते वर किंवा माझ्या आपल्या ह्या विचाराच्या निष्ठेबद्दल कुणी प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये.
सुहास बाबर जे आज
ते आमदार नाही आहेत, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आहेत.
ते आमदार त्यांना तुम्ही महाविकास आघाडीमध्ये घेणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही जे बोललात
तेव्हा मी कोण घेणारा व्यक्ती नाही आहे, मी अपक्ष आहे, मी कुठल्या पक्षात नाही आहे. तीन प्रमुख पक्ष आहेत, ते तीन प्रमुख पक्षांनी कुठल्या पक्षात घ्यायचं हे ठरवायचं आहे.
निमंत्रण करणार का?
मी अपक्ष असल्यामुळे तेच म्हणलो, मी अपक्ष असल्यामुळे मला कुणाचं भीती नाही, बंधन नाही आहे, मी निमंत्रित करू शकतो. आता त्यांना ह्या ठिकाणी निमंत्रित केल्यावर कुठला पक्ष त्यांना स्वीकारेल, ह्या तीन पक्षाशी मी बोलणी करीन. माझं मत आहे आणि हे स्पष्ट मत आहे की अनिल बाबर हे वसंतदादांच्या विचारात त्यांच्या कुशीत तयार झालेलं नेतृत्व आहे. काही कारणाने ते विरोधात जरी गेले असले तरी त्यांना मानणारा वर्ग, त्यांच्या मागे असलेला वर्ग हा पुरोगामी विचाराचा आहे. त्यांनी त्यांच्या चिरंजीवांनी तो वारसा जीवन ठेवण्यासाठी पुन्हा काँग्रेस विचाराच्या आघाडीकडे यावं. मग त्यांना काँग्रेस आवडत असेल तर काँग्रेसकडे यावं, राष्ट्रवादी सोयीची राष्ट्रवादीत यावं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, किंवा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली परत येणार असेल तर उद्धवजींचं नेतृत्व मान्य करावं. जी अडचण असेल ती सोडवून घ्यायची जबाबदारी माझी, त्यांनी ह्या ठिकाणी यावं हे सांगितलं गेलं होतं. ह्याचा काहीतरी वेगळा अर्थ काढून मी महायुतीला पाठिंबा दिला असं दाखवलं गेलं, पण तुम्ही पूर्ण माझं भाषण ऐकलं तर तुम्हाला कळेल की मी त्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि माझा प्रयत्न चांगली लोकं महाविकास आघाडीत येतील असाच राहील आणि त्यांना आणल्यावर त्यांना उमेदवारी मिळेल यासाठी पूर्ण ताकद मी त्यांच्या मागे उभी करणार. मला भुजबळ साहेब बोलले किंवा भेटले ना, मला गोपीचंद पडळकर साहेब भेटले बोलले ना, मला विकास हाके साहेब बोलले किंवा भेटले, या तिघांची माझी चर्चा नाही. त्या ओबीसी मेळाव्यात जवळजवळ 40च्या बैठकीसाठी जो 40 लोक आमच्याकडे आले होते, त्या 40 लोकांपैकी दोनच व्यक्ती ही बातमी पसरवतात की कोणी काहीतरी बोललं आणि दोन्ही व्यक्ती ही भाजप प्रणित आघाडीतले कसे काय निघाले याच्यात मला आश्चर्य वाटतो. हा पूर्णपणे पॉलिटिकल एजेंडा आहे. गोपीचंद पडळकर साहेब निवडणूक जवळ आल्यावर खूप मोठ्या मोठ्या बाता करतात. त्यांना सवय आहे की त्यांच्या समाजाला वेठीस धरून त्याला फसवणूक करायची त्यांना सवय लागलेली आहे. 2014ला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण STमधनं देणार हे त्यांनी सांगितलं होतं, ते मिळालं नाही. ते 19मध्ये मी भाजप सोडली आणि बिरोबाची शपथ घेऊन पुन्हा भाजपला मतदान करू नका हेही त्यांनी सांगितलं. आणि आता 2024 आले म्हटलं आता हे त्यांनी पुन्हा आपण ST नाही आता आपण OBC झाल्याचं त्यांना एकदमच जाण झालेली आहे. धनगर समाजाची पूर्णपणे फसवणूक पडळकर साहेब करतात. त्यांना त्या लोकांसाठी काही करता न आले असल्यामुळे आता ते समाजात भांडणं लावायचा प्रयत्न करतात. ते निवडणुकीला इच्छुक आहेत. त्यांच्या विरोधी उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे असणार आहेत, आमच्या विचाराचे असणार आहेत, म्हणून काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात ते बोलतात. हा अजेंडा त्यांचा कळलेला. त्या बैठकीबद्दल तुम्ही जर विचारला तर त्या बैठकीत आमच्याकडे एकच मागणी केली गेली होती. ती मागणी केली गेली होती ती विजय वडेट्टीवार साहेबांना ह्या मेळाव्यात यायची इच्छा आहे, त्यांना ह्या मेळाव्यात संरक्षण मिळावं कार्यकर्त्यांकडून, काँग्रेस पक्षाने ते द्यावं असं त्यांची मागणी आहे. याबद्दल त्यांनी विचारणा केली होती. त्याबद्दल स्वाभाविक आम्ही त्यांना सांगितलं होतं की जर कॉन्ट्रोवर्शियल काय बोलणार असाल तर मेळावा सांगलीत घेत असताना कोणतरी काहीतरी दगडफेक केली किंवा चिखलफेक केली तर सांगलीचं नाव खराब होईल, पुन्हा एकदा विचार करा, हे त्यांना सांगितलं होतं. ही चर्चेचा भाग होता, ही खाजगी चर्चा होती. त्याला त्यांनी उत्तर असं दिलं की नाही, आमचा निर्णय झालेला आहे, आमच्या राजकीय अस्तित्वासाठी आम्हाला इथं कार्यक्रम घ्यावा लागणार, तुम्ही वडेट्टीवार साहेबांशी तरीही बोला आणि मग आम्ही वडेट्टीवार साहेबांशी बोलतो असं त्यांना मी आश्वासन दिलं. मी आणि विश्वजीत कदम साहेब स्वतः वडेट्टीवार साहेबांशी बोललो. तुम्ही जर या कार्यक्रमाला येत असला तर आम्ही सर्व तुम्हाला संरक्षण देऊ, कुठल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी जातीवाद होऊ नये हा आमचा प्रयत्न राहणार असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यांचा येण्याचा प्रयत्नही होता. मात्र त्याच तारखेला जी शेवटी तारीख ठरली त्याच तारखेला त्यांचा इतर ठिकाणी सुद्धा महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे ते इथं आलेले नाहीत. त्यांनी शुभेच्छा या कार्यक्रमाला पाठवलेल्या होत्या. हा त्यांचा मेळावा हा पक्षविरहित OBC मेळावा होता. मात्र त्या मेळाव्याला त्यांनी त्यांचा प्रचार मेळाव्यात रूपांतर करून काँग्रेसला टार्गेट करून, पवार साहेबांना टार्गेट करून, इतर लोकांना टार्गेट करून भाषणं केली. एकही शब्द ज्यांनी त्यांची फसवणूक केली आहे त्या फडणवीस साहेबांबद्दल गोपीचंद पडळकरांनी का वापरलं नाहीत हे मला आजपर्यंत कळलं नाही. असो, त्यांना ती सवय आहे, निवडणूक त्यांची आहे, ते त्यांच्या पद्धतीनं चाललेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की काँग्रेस पक्ष हा सर्व जातनिहाय मागण्या ज्या ज्या लोकांच्या आहे त्यांच्यासोबत उभा आहे. आमची मागणी काँग्रेस पक्षाची तीच आहे की जेवढी आबादी तेवढा अधिकार. आणि आम्ही संसदेत सुद्धा खूप आंदोलनं केली, निदर्शनं केली की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ही मागणी करत असताना राहुल गांधींच्या जातीविषयीही भाजपचे खासदार बोलले, खालच्या पातळीवर जाऊन बोलले, तरी सुद्धा ते त्यांच्या मागणीशी ठाम आहे. आणि ह्या 18व्या लोकसभेत जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे आणि करून आम्ही दाखवू हा निर्धार राहुल गांधींनी घेतलेला आहे. आम्ही त्या पक्षाचे असल्यामुळे आम्ही त्याच्याशी एकनिष्ठ आहे आणि ठाम आहे. मराठा आंदोलन असो आणि ओबीसी आंदोलन असो, या दोन्ही आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे, मदत केलेली आहे आणि करत राहू. लोकांच्या मागण्या हा वरपर्यंत पोहोचवणं आणि त्याला न्याय पद्धतीनं त्याचा निकाल लागावा ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यामुळे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी दुसऱ्यावर आरोप करून बदनाम करायचा प्रयत्न करू नये, हे भाजप त्यांच्या मित्र पक्षाच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो. हा भाजप प्रणित जरी नसला तरी मेळाव्यात आलेल्या काही लोकांनी त्याचा राजकीय वापर करून घ्यायचा प्रयत्न केला. भाजपचा मेळावा असता तर काँग्रेस पक्षाचे नेते आम्ही तिथं पाठवले नसते. काँग्रेस पक्षाचे बरेच नेते सुद्धा त्या व्यासपीठावर आमची परवानगी घेऊनच गेले होते. त्या मेळाव्याच्या इतर गोष्टीत मदत ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केली गेली होती. आमचा विरोध असता तर तसं झालं नसतं, आमची लोक आली नसती. त्या मेळाव्यात मी संसदेत असल्यामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही, मात्र बोलवलं असतं आणि मी इथं असतो तर निश्चित मीही गेलो असतो. कारण लोकांच्या मागण्या काय आहेत हे समजणं महत्त्वाचं होतं. मात्र काही लोकांनी लोकांच्या मागण्या ही अराजकीय कार्यक्रमच्या ऐवजी हा त्यांनी स्वतःचा राजकीय कार्यक्रम करून घेतला. जरांगे पाटलांनी सुद्धा ह्या ठिकाणी सांगलीत सभा घेतली, त्यामुळे त्यांना सांगलीत सभा घेणं गरजेचं वाटलं असेल, त्यांनी घेतली असेल. आता माझं एक एवढंच सुधारणा त्यांना सुचवायची आहे, कदाचित पुढच्या वेळी राजकीय लोकांच्या ऐवजी जे खरोखर तळागाळातली लोकं आहेत, ओबीसी समाज लोकं आहेत, ज्यांना होणाऱ्या निर्णयामुळे किंवा झालेल्या निर्णयांमुळे काही त्रास होत असेल त्यांना वाचा फोडायला संधी द्या. तुमची तुमचीच भाषणं आता तिथं न करता खालच्या सामान्य लोकांना बोलू द्या. सिरियस नेता ह्याच्यावर बोलला असेल तर आपण,
तर शिवसेना जिल्हा प्रमुख शिवसेनेचे असा आरोप करतात आणि काँग्रेससोबत आघाडी करून याची मागणी केली आहे.
साहेब जिल्हा प्रमुख खूप काही बोलतात पण मी त्यांचं काय ऐकलेलं नाहीये. आमचे जिल्हा अध्यक्ष किंवा काय त्याच्यावर आघाडीचे कोणतरी त्याच्यावर बोलतील, मी काय त्या स्तरावर जायला इच्छुक नाही. विषय हेच आहे की राज्य पातळीवरचं कुणीही ह्याच्यावर काही बोललेलं नाहीये. स्थानिक लोकांना काय चालले, कशामुळे कुठलं चाललंय हे माहीत नसते, त्यामुळे कोणतरी बोललं असेल त्यांनी त्यांचं, मी सांगितलं ना, काही लोकांना टीव्हीवर यायची हौस असते, त्यात कोणतरी बोललं असेल. प्रत्यक्षात बोलायचं असतं तर वरच्या पातळीवर कोणतरी बोललं असतं, जे बोललं नाही याच्यावर ओळखा. जे काय चाललंय ते सगळ्यांच्या सहमतीनं चाललेलं आहे. चांगले उमेदवार 8चे 8 ह्या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि निवडून आले पाहिजेत, हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातला हा एक भाग आहे.
तुम्ही इथं अपक्ष म्हणून निवडून आला, शिवसेनेच्या विरोधातच तुमचा उमेदवार होता.
तुम्ही म्हटला मुद्दा उभा केला. आता तिथं जाऊन तुम्ही उद्धव ठाकरेंच्या आपल्या ह्याच्या शिंदे गटाच्या उमेदवारावर बोलला, अजून त्या उमेदवारांना अजून जाहीर केला नाहीये, त्यावेळी तुम्ही हे वक्तव्य केला, पण लोकांचा समज गैरसमज निर्माण होणारच ना. तुम्ही जर का तो जर सुहास बाबर म्हटला असता मी या आघाडीत चाललो, मी त्या आघाडीत चाललो, त्यानंतर जर तुम्ही वक्तव्य केलं असता तर ते योग्य होतं.
कुणी नाही नाही, हे बघा,
पण ते तसं नसताना ते नसताना
तशी तुमची त्यांच्याबरोबर चर्चा झाली का?
हे बघा,
तुम्ही वक्तव्य करणं म्हणजे कितपत माध्यमांशी तुम्ही हे करता.
नाही नाही, हे बघा, मी वक्तव्य करणं मी तेच सांगतो. इतर कुणाला वक्तव्य करताना त्यांच्यावर बंधन आहेत की ते कुठल्या तरी पक्षात आहे. मी कुठल्या पक्षात नाही आहे, त्या माझ्यावरती बंधन नाही, मी तेच सांगतो. माझ्यावर बंधन नाही, मी घाबरायचं कारण नाही. मी स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे आणि मला जिल्ह्यातल्या काही नेत्यांसारखं वर एक आणि आत एक करायचं जमत नाही, त्यामुळे मी स्पष्ट बोलतो. मी तेच सांगितलं. माझी इच्छा मी दाखवली की मला चांगला उमेदवार ह्या ठिकाणी आला पाहिजे आणि सुहास बाबर तुम्ही आमच्याकडे यावं, तुम्ही निवडून याल, तुम्हाला चांगले मतदान मिळावं, तुम्ही आमच्या पक्षातनं आमच्या आघाडीतनं लढावं. मी पक्ष पण म्हटलं, मी आघाडी आमच्याकडून लढावं, आमच्या आघाडीतनं लढावं, कुठनं लढावं हा निर्णय त्यांचा आहे. पण त्यांची यायची इच्छा आहे नाही आहे, खाजगी बैठका त्या पक्षाच्या तर्फे आमच्यातर्फे चालू राहतील, तर ते येतील नाही येतील त्यावेळी ठरवू. शेवटी महाविकास आघाडीच्या मागे ताकदीनं आम्ही राहणार आहे. पुराबद्दल हे बघा, मी औचित्याचा मुद्दा हा लोकसभेत उपस्थित केला. सांगली आणि कोल्हापुरात होणाऱ्या पुराला कोऑर्डिनेशनच्या अडचणीमुळे पूर राहतो हे आम्ही मुद्दा त्या सभागृहात देशभराला आम्ही सांगू शकलो. म्हणून जल आयोगाने जलमंत्र्यांनी ह्यात लक्ष घातले. महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन्ही राज्यांमध्ये एक ताळमेळ जो पाहिजे तो नसल्याचं त्यांना लक्षात आल्यावर तो ताळमेळ त्यांनी घडवला आहे. आणि म्हणून कोयनेचा विसर्ग आणि अलमट्टीचा विसर्ग ह्या दोन्ही विसर्गावर त्यांनी लक्ष ठेवल्यामुळे ह्या वेळेला 40 फुटाच्या वरती पाण्याचे पातळी न जाऊ देण्यात सगळ्यांना यश आलेलं आहे. इरिगेशन खात्याशी आम्ही बोललेलो आहे. अतिरिक्त पाणी वळवून दुष्काळी भागाला पाठवण्यासाठी प्रयत्न झाले. सगळ्या स्तरावर ह्या वरती केलेल्या चर्चेमुळे दबाव आला आणि त्यामुळे हा पूर रोखण्यात आपल्याला यश आलं. ह्या पद्धतीनं काही ठिकाणी शहरालगत काही संरक्षण भिंत बांधणं गरजेचं आहे, ज्यामुळे पाणी सांगलीत येणारं सगळंच पाणी हे पुराचं नसून हे काही बॅकवॉटर आहे, पावसाचं पाणी नदीत जात नसल्यामुळे येणारा पूर आहे. आणि त्यामुळे लवकरच ड्रेनेजच्या व्यवस्थेसाठी 90 कोटी महाराष्ट्र शासनामार्फत आपण इथं मंजूर करून घेतोय. हे पूर्ण शनी नाला व त्यातनं येणारं पाणी हे पंपिंगनी शुद्ध करून धुळगावला त्या भागात नेलं जाणार आहे. आणि त्यामुळे सुद्धा हेच पाणी पुरात कुठेतरी जाते, त्याचं सुद्धा ह्या ठिकाणी लक्ष घालून त्यात काम होणार आहे. त्यामुळे एकंदरीत त्या जल विभागाची सातत्याने संपर्क साधून हा पूर पुन्हा येऊ नये यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. हे पहा, स्वाभाविक आहे की सांगलीला स्पर्धा होणं. मागच्या वेळेला सांगलीत मला पडलेल्या मतांपेक्षा जवळजवळ 16,000 मतं विधानसभेच्या उमेदवाराला जास्त पडली. ह्याचं कारण स्पष्ट आहे की शहरी मतदारसंघ असल्यामुळे लोकसभेला थोडं मतदान भाजपला ह्या ठिकाणी जास्त होते, विधानसभेला मात्र ते त्यात लगेच ताबडतोब फरक पडतो. आता मला 1,05,000 मतदान ह्या लोकसभेला सांगली विधानसभा क्षेत्रातनं मिळालेलं आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत हा आकडा 1.25 लाखावर जाणार आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार किमान 40,000 मताच्या फरकाने निवडून येणार आहे आणि म्हणून इथं स्पर्धा होणं स्वाभाविक आहे. ह्या उलट भाजपमधून मी नाही मी थांबतो अशा चर्चा व्हायला लागले, तुम्ही ओळखून घ्या, ठरलेलं आहे की इथं काँग्रेस विजय होणार. स्पर्धा काँग्रेसमध्ये असणं हे काँग्रेसचं जिवंतपणेचं उदाहरण आहे, जिवंतपणेचं लक्षण आहे आणि हे जिवंतपणा तिकीट जाहीर होस तोपर्यंत हा स्पर्धेचा रूपात तुम्हाला दिसणार. त्यानंतर प्रचारात सगळे एक संघ होऊन काम करणार. कुठलाही वाद हा तिकिटा वाटपानंतर ह्या ठिकाणी राहणार नाही. हे पहा, लोकसभेला काही चुका कदाचित आमच्याकडून, आमच्या मित्रपक्षांकडून झाल्या असतील. इतिहासाचा एकच मोठा फायदा असतो की त्यातनं शिकायचं असते आणि मला वाटते आम्ही सगळ्यांनी त्यातनं धडा घेतलेला आहे. उमेदवारी देत असताना, जागा वाटप करत असताना ज्या झाल्या त्या चुका पुन्हा होऊ नयेत आणि त्या पद्धतीचं पुन्हा पॅटर्न पाडून काही उमेदवार उभे राहू नयेत अशी आमची इच्छा आहे आणि मला वाटते त्यात आम्हाला मोठ्या प्रमाणात ह्या वेळेला यश येईल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.